नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर खूप खूप धन्यवाद ज्यांनी अख्खा मे महिना ऑफरचा लाभ घेतला त्यांसाठी. ऑफरमधले जे कुरिअर राहिले ते 2 ते 3 दिवसात तुमच्यापर्यंत संपूर्ण कुरिअर पोहोचते. तर तुमच्या सगळ्यांच्या ह्याला मान देऊन आपण 10 तारखेपर्यंत ऑफर वाढवत आहोत, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ताई त्या पगारात जमलं नाही, आम्हाला 10 तारखेपर्यंत जमेल तर 10 तारखेपर्यंत अजून ऑफर ठेव. तर ठीक आहे, तुमच्या इच्छेला मान देऊन आपण 10 तारखेपर्यंत अजून ऑफर ठेवत आहोत, पण प्लीज प्लीज ऑफरचा लाभ घ्या. त्याचप्रमाणे माझ्या आवडीचं आणि सगळ्यांच्याच आवडीचं हे 2 सिरम की आपण 500-500 विकले तरीसुद्धा अजून ऑर्डर खूप साऱ्या पेंडिंग आहेत. तर व्हिटॅमिन सी सिरम ज्यांचा चेहरा डार्क आहे, काळवंडलेला आहे त्यांच्यासाठी सकाळी आंघोळ झाल्यावर हे सिरम लावायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही लावायचं ते लावायचं. तुम्ही रात्रीसुद्धा सिरम लावून झोपू शकता. एक प्रकारचा जो काळवंडलेलापणा असतो त्याचा ग्लो चेहऱ्यावर यायला सुरुवात होती. आणि हे सिरम हायड्राचं, <coughs> आजकाल हायड्रा फेशियलची किती फॅशन आहे हे बघा तुम्ही, की हे हायड्रा सिरम आपल्याला हायड्रा फेशियल इतकंच आपल्याला आपल्या स्किनवर ग्लो देतो. जो कोरडेपणा असतो तो जातो आणि एक ओलावा, एक शाईन, एक ग्लो चेहऱ्यावर कायम राहतो. तर या दोन्हीवर सुद्धा ऑफर होती, पण ती ऑफर आता संपलेली आहे. 299 ह्याची MRP आहे, दोन्ही ह्याची 299 299 MRP आहे, पण 299ला तुम्हाला मिळणार नाहीये हे, तर त्यामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल. तर तरीसुद्धा तुम्ही हे दोन्हीही बुक करायला विसरू नका. माझ्या सगळ्यात जवळचे आत्ता जर काही प्रोडक्ट्स असतील ना, मला खूप आवडत आहेत आणि माझ्या स्किनवर ते छान फरक करतायत, तर आहे ते हायड्राचं सिरम. आणि दुसरी गोष्ट आहे आपली 5 in 1 cream. खूप मॅजिक रिझल्ट देत आहेत ह्या सगळ्या क्रीम्स, आपल्या सगळ्या असू देत, सगळ्या क्रीम आपल्या देत आहेत. तर ह्याच्यावर वर दिलेल्या नंबरवर ऑफर, ब्युटी ऑफर इथून पुढे घ्यायला विसरू नका. तर चला आज सुरुवात करूया. आज घेऊन आली आहे मी सगळ्यांच्या भीतीचा विषय किंवा सगळ्यांचा चर्चेचा विषय किंवा एकदा तरी आपण ज्यांची आठवण काढतो रोज, ते म्हणजे साडेसाती चालू आहे त्यासाठी. हे आहे शनीच्या साडेसातीचं ब्रेसलेट. हे आपण नवीन तयार केलं आहे. याच्यावर फक्त शनी रेकी करून तुम्हाला मिळेल. आणि हे ब्रेसलेट घातल्यावर जी शनीच्या साडेसातीतला मोठा एक आपला पिरियड चालू आहे की बाबा काहीच कामं होत नाहीयेत, सगळीकडे ना होतंय किंवा काहीतरी ॲक्सिडेंट होत आहेत, लागतंय, दुखतंय, अजून काय होतंय, अशा ज्या ज्या तऱ्हा चालू आहेत आपल्या जीवनामध्ये, ज्यांना ज्यांना साडेसाती चालू आहे त्या सगळ्यांसाठी खास बनवलं आहे मी हे शनी ब्रेसलेट. तर शनी ब्रेसलेट ज्यांना हवा असेल त्यांनी सुद्धा त्याचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर 6 जूनला आली आहे शनी जयंती. शनी जयंती म्हणजे शनी महाराजांचा जन्माचा दिवस. त्या दिवशी मी तुम्हाला देत आहे शनी सोप व रेकी. नवीन सोप आपण तयार केलाय, जसे ओरा सोप आहेत, आद्रा रेवती आहेत, अजून सोप जे तयार आहेत, त्याचप्रमाणे साडेसाती ज्यांना चालू आहे त्यांची साडेसाती कमी व्हावी यासाठी तयार होत आहे शनी सोप. लवकरच तुमच्या समोर तो हजर होईल, पण बुकिंग तुम्ही करून ठेवू शकता, किमती विचारून ठेवू शकता, कारण थोडे पीस सुरुवातीचा लॉट जो असतो तो थोडा असतो, त्यामुळे त्याच्यावर मी तुम्हाला कमी किंमत देत असते. त्यामुळे ज्यांना विचारायचे त्यांनी विचारा आणि आपले आपले सोप बुक करून ठेवा. ही झाली माहिती. तर चला आता पुढं बघूया आपण. शनी जयंतीला यावेळी 6 जूनला आहे आणि वर त्यामध्ये अमावस्या आहे. शनी अमावस्या पण आहे, शनी जयंती पण आहे. तर बल्ले बल्ले आहे. शनी महाराजांची ज्यांना कृपा संपादन करून घ्यायची आहे त्यांच्यासाठी हा उत्तम दिवस आहे. या शनी जयंतीच्या दिवशी काय परिणाम होणार आहेत कोणत्या राशीवर हे आपण बघूया. या काही राशींना साडेसातीचे किंवा शनी दोषाचे ढय्येचे परिणाम कमी होणार आहेत. तुम्हाला आता साडेसाती नसेल पण साडेसातीचं कुठल्या तरी बाजूला तुमचं घर जे कुंडलीमधल्या घराला एकमेकाला ते बघत असतील किंवा क्रॉस असतील म्हणून त्रास होत असेल तुम्हाला. साडेसाती 4 राशींची चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा काही राशींना शनी जयंतीपासून पुढं महिनाभर भरपूर सारा लाभ होणार आहे. 41 दिवस लाभ होणार आहे आणि ते लाभाचे दिवस कोणत्या राशींना आहेत हे आता आपण बघायचं आहे. आणि ज्या राशी ह्याच्यामध्ये नावं घेतली जात नाहीत त्यांनी आणि 12 राशींनी सारे उपाय मी शेवट सांगत आहे ते करायचं आहे. तर पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशींच्या जीवनामध्ये सुख येईल, करिअरमध्ये जे प्रॉब्लेम होतील ते सगळे प्रॉब्लेम दूर होतील, प्रमोशन मिळू शकतं तुम्हाला. त्याचप्रमाणे जर तुम्ही पैसा कुठं गुंतवलात शेअर मार्केटमध्ये वगैरे तर त्याचे सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणात लाभ होऊ शकतो. ज्या काही समस्या आरोग्यामध्ये येत होत्या आतापर्यंत त्या सुद्धा आता कमी कमी व्हायला सुरुवात होईल, कारण शनी महाराज तुमच्यावर आता प्रसन्न होत आहेत. त्याचप्रमाणे दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला चांगले दिवस सुरू होतील. जेवढी मेहनत कराल तेवढा पैसा कमवाल, हे शनी महाराजांचं गणितच आहे आणि ते आता पुढचे 41 दिवस तुमच्यासाठी लागू होत आहे. त्यामुळं अर्धवट कामं पूर्ण होतील, ज्यात हात घालाल ती कामं पूर्ण होतील. बिझनेसमध्ये तुम्हाला फायदा होईल, कार्यामध्ये सफलता मिळेल, कुठलंही कार्य असो ते. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला सुद्धा आर्थिक उन्नती होईल. जे काही तुमचं काम आहे त्यामध्ये तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त <coughs> मेहनत तर घ्यावी लागणार आहे, पण पैसा पण तितकाच मिळणार आहे. हे सुख मिळेल, धन मिळेल, नोकरीमध्ये बढती मिळेल. कन्या रास, नशीब चमकेल, अचानक धन मिळेल, पैसा वाचवा, तो पैसा पुढे जाऊन तुम्हाला उपयोगी येणार आहे. वृश्चिक रास, व्यवसायात लाभ होतील, पार्टनरशिपमध्ये सुद्धा लाभ होतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल, जे काही कराल त्यामध्ये तुम्हाला यश येईल, प्रमोशन मिळू शकतं आणि दुसरी गोष्ट पगारवाढ पण होऊ शकते. उच्च पद नाही मिळालं तर पगारवाढ सुद्धा तुमची होऊ शकते. आता या राशींना हे चांगले दिवस आहेत. बाकी साडेसाती ज्यांना चालू आहे किंवा सगळ्या राशींनी 6 जूनला शनी जयंतीच्या दिवशी हे उपाय जरूर करायचे. शनी जयंतीच्या दिवशी आणखीन काही उपाय करायला व्हिडिओ मी पुढे घेऊन येणारच आहे, पण हा दिवस कुणी विसरायचा नाहीये. शनी सोप कुणी विसरायचा नाहीये, शनी ब्रेसलेट कुणी विसरायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, शनीला काय लागतं तर कष्ट आणि कर्म. न्यायफलदाता आहे शनी, त्यामुळे तुम्ही जी कर्म करणार त्याची भोग तुम्हाला साडेसातीमध्ये हे भोगावेच लागतात. म्हणून रोजचा दिवस चांगली कर्म करावीत, म्हणजे शनीच्या साडेसातीची आपल्याला अजिबात भीती वाटत नाही. तर 12च्या 12 राशींनी शनी जयंतीला काय उपाय करायचे ते मी याच व्हिडिओमध्ये कव्हर करत आहे, म्हणजे आणखीन नवीन उपाय किंवा आणखीन नवीन काय तुम्हाला मी सांगू शकेल. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, शनी जयंती दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे झाल्यावर पिंपळाच्या झाडाला पाणी घालून त्याला 7 प्रदक्षिणा घालणं ही सगळ्यात मोठा उपाय आहे शनी जयंती दिवशी करायचा. दुसरं, या दिवशी मद्यपान करायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही आणि ब्रह्मचर्य पाळायचं. हा नियम शनी जयंतीच्या दिवशी जे पाळेल त्याच्यावर महाराज खुश राहतील. शनी चाळीसा ही शनी देवळात जाऊन जर वाचायला तुम्हाला मिळाली तर जरूर वाचा. कावळा तुम्हाला दिसला तर चपाती जरूर द्या, नाहीतर ब्लॅक डॉगला तरी स्टे डॉगची सेवा करा. तुम्ही जे रस्त्यावर कुत्रे फिरत असतात त्यांच्यासाठी बिस्किट पाव काही ना काहीतरी त्यांना द्या. त्यानंतर जेवढा दानधर्म करता येईल, शनी देवळाच्या बाहेर बसलेली अपंग व्यक्ती, नीट ऐका, अपंग व्यक्ती, या व्यक्तींना तुम्ही चहा पावडर देऊ शकता किंवा त्यांना काहीतरी खायला देऊ शकता किंवा हरभऱ्याची उसळ किंवा उडीद डाळ थोडीशी घालून केलेली खिचडी किंवा एखादं पॅक फूड हे तुम्ही त्यांना दान करू शकता. शनी साडेसातीमध्ये जे आता कुंभ, मीन या सगळ्या राशी आहेत यांनी तर हे जरूर करावं. शनी महाराजांचं दर्शन त्या दिवशी जरूर घ्यावं. शनी यंत्राची पूजा करावी, म्हणजेच आपल्या नवग्रह चौकीमध्ये जे शनी महाराज आहेत त्या दिवशी त्यांची जास्तीत जास्त पूजा करावी. त्याच्यावर एखादं निळं फूल अर्पण करावं आणि त्याच्या पुढं बसून शनी चालिसा म्हटली तरीही चालेल. दुसरं, हनुमान चालीसा सुद्धा हनुमानाच्या देवळात जाऊन म्हणा, वर त्यांना मोतीचूरच्या लाडवाचा नैवेद्य दाखवा आणि मोतीचूरचे लाडू हे बाहेर जाऊन जे गरीब लोक बसले असतील त्यांना वाटून टाका. मोतीचूरचे लाडू ज्यांना नाही जमणार त्यांनी गुळाचा नैवेद्य तरी कमीत कमी त्या दिवशी मारुतीरायांना दाखवा. ज्या ठिकाणी प्रथा आहे की शनी महाराजांना स्त्रिया जातात त्याच ठिकाणी जावा, ज्या ठिकाणी शनी महाराजांना स्त्रिया जात नाहीत त्या ठिकाणी जाऊ नका. आता हे कुणास तरी पॅकिंग झालेलं आहे, पण इथं आहे आपलं शनी यंत्र. तर नवग्रह चौकीमधल्या या यंत्राची या कलरचं कोणतंही फूल घालून आपण त्यांची सेवा करू शकतो. याच्यावर हात ठेवून आपण शनी चालीसा म्हणू शकतो, ती सिद्ध होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त रेकी आणि या दोन्हीचा फायदा मिळेल. याच्यावरच आपण हात ठेवून हनुमान चालीसा सुद्धा त्या दिवशी म्हणू शकतो. म्हणून जीवनामध्ये ग्रह मजबूत असणं, कुंडलीमधले ग्रह मजबूत असणं हे गरजेचं आहे. म्हणून नवग्रह चौकी ही प्रत्येकाच्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नवग्रह सोप सुद्धा तुम्हाला मी या चौकीबरोबर देत आहे, तो गरजेचा आहे. शनी ब्रेसलेट गरजेचा आहे, कारण मी तुम्हाला पहिलंच प्रॉमिस केलं होतं की मी स्वतः मीन राशीची आहे, 7.5 वर्ष तुमच्या जोडीला आहे तुम्हाला उपाय सांगायला आणि शनीच्या साडेसातीमध्ये कशाची भीती न वाटण्यासाठी. सगळ्यात शेवटचा उपाय आहे, महादेवांच्या शनी जयंतीच्या दिवशी महादेवांच्या देवळामध्ये पाण्यामध्ये काळे तीळ घालून महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. म्हणजे महादेव प्रसन्न झाले तर शनी महाराज प्रसन्न होणार. त्याचबरोबर सूर्याला आता त्यांचं मुलाचं आणि शनीचं पटत, सूर्याचं आणि शनी महाराजांचं पटत नाही, तरी सुद्धा त्या दिवशी सूर्याला पहाटे लवकर उठून पहिल्या किरणाला सूर्यांजली द्यायला कुणीही विसरू नका. अतिशय महत्वाचा दिवस आहे हा. आपल्याला जर आयुष्यामध्ये मालामाल व्हायचा असेल, भरपूर सारा पैसा कमवायचा असेल तर तो आपण शनीच्या साडेसातीमध्येच कमावू शकतो. दिसायला जरी शुक्र लक्झरी लाईफ देत असला तरी सुद्धा शनी आणि राहू हे दोन ग्रह अतिशय प्रमाणात आपल्याला छप्पर फाडके ज्याला म्हणतात त्या प्रमाणात ते आपल्याला अचानक पैसा देऊ शकतात. पण त्यासाठी गरजेचं आहे कर्म आणि कष्ट. जो चांगला वागतो, जो भरपूर मेहनत करतो त्याला पैशानं मालामाल केल्याशिवाय 7.5 वर्षात शनी महाराज राहत नाहीत. आणि जे आळशी असतं, जे काम करत नाही त्याला राजाचा रंक बनवल्याशिवाय सुद्धा शनी महाराज राहत नाहीत. त्यामुळे शनीच्या साडेसातीला भिवू नका, आपल्या कर्मांना भ्या. आपली कर्म चांगली तर आपण साडेसातीमध्ये मस्तपैकी जगून निघू शकतो. तर ही एवढी माहिती होती तुमच्यासाठी शनीच्या साडेसातीसाठी. या राशींना तर चांगले दिवस आहेत, पण ज्यांना नाही आहेत त्यांनी पण हे उपाय जरूर करा. परत सांगते, शनी सोप मी खूप कमी प्रमाणात बनवलेले आहेत शनीच्या साडेसातीमध्ये आणि शनिवारी त्यांना आंघोळ रोज करायची आहे. रोज करा, शनिवारी करा, चालेल. सोप कुठेही मिळणार नाही, आपल्याकडेच मिळेल. तर पट दिशी तुम्ही एक 2-3 दिवसात तो तुमच्यासमोर मी लॉन्च करेल.
शनी सोपचा सुद्धा किमती तर विचारून ठेवू शकता तुम्ही वरती दिलेल्या नंबरवर. तर चला मी दुसरी गोष्ट म्हणजे लक्झरी आयटम आहे, महाग आहे, पण हा क्रिस्टलचा दिवा ज्यांना कुणाला हवा असेल ते बुक करू शकतात, प्राइस विचारू शकतात. मी अख्खा व्हिडिओ आज या लाईटवर केलेला आहे. तर हे आहे सिट्रीनचा, की जे आपल्याकडं पैसा आकर्षित करून घेतं. वर त्याच्यामध्ये तत्व येतंय अग्नी, त्यामुळं भरपूर पैसा आकर्षित करून घेण्यासाठी एकमेव साधन असं आहे हे की याच्यावर परत आयुष्यात हिची लाईट जिवंत आहे तोवर रेकी घ्यावी लागत नाही. एकदम छान केबलमध्ये, खूप सुंदर क्वालिटीमध्ये, मोबाईलच्या आपल्या चार्जरला फक्त याला लावून, या प्रकारच्या चार्जरला आपल्या लावून हे आपल्याला चार्जिंग करता येतं आणि आपल्याला हवं तेव्हा वापरता येतं. हे आपण आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये किंवा मग आपल्या घरामध्ये सुद्धा हे लावून ठेवू शकतो. दिसायला जितकं सुंदर आहे, किंमत पण त्याची तशीच आहे. त्यामुळं बुकिंग केलं तरच मी तुम्हाला हे देऊ शकते, अन्यथा मी हे तुम्हाला लगेच असं देऊ शकत नाही. तर याची पण किंमत तुम्ही मला विचारू शकता. तर चला आजचा व्हिडिओ बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. सगळ्यावरच्या ऑफर घ्यायला कुणीही विसरू नका. आजच्या ऑफरमध्ये जे CC cream, BB cream ठेवलं आहे त्याच्याबरोबर जी 100 रुपयाची बेबी ह्याची जेली लिपस्टिक फ्री ठेवली आहे, तीच लिपस्टिक आज मी लावलेली आहे. तर आधी त्याचा कलर दिसत नाही काही, पण जसा जसा वेळ जातो तसं तसं आपल्या ओरिजिनल ओठाच्या कलरसारखी ती होत जाते. पूर्णपणे व्हेजिटेरियन ती जेली लिपस्टिक आहे आणि अगदी बेबी गर्लसाठी सुद्धा ती छान आहे. आजकाल आपण आवरायला लागलो की आपल्या पोरींना पण आवरायचं असतं, तर त्यावेळी त्यांना आपण आपल्या लिपस्टिक देऊ शकत नाही. किंवा काही महिला अशा आहेत की त्यांना लिपस्टिकच लावायला आवडत नाही, पण ओठ थोडेसे गुलाबी असावेत अशी त्यांची इच्छा असती, त्यांच्यासाठी खास आहेत ती जेली लिपस्टिक. जेली लिपस्टिकसुद्धा नुसत्या तुम्हाला मिळतील. तुम्हाला डायरेक्ट त्याची किंमत सांगते मी, 100 रुपयाला तुम्हाला ती मिळेल आणि ऑफर प्राईजमध्ये असती तुम्हाला CCBB क्रीमवर फ्री आहे. तर चला व्हिडिओ खूप मोठा झाला, टाटा बाय बाय.